नमस्कार मित्रांनो, SV Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. शिवभक्तांनो, एक छोटीशी चूक किंवा अर्धवट माहिती तुमच्या व्रताचं पूर्ण फल हिरावून घेऊ शकते, हे तुम्हाला माहिती आहे का? म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 17 डिसेंबर 2025 रोजी येणाऱ्या बुध प्रदोष व्रताची संपूर्ण अचूक आणि शास्त्रशुद्ध माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी दिलेला मंत्र आणि एक खास उपाय तुमचं नशीब बदलू शकतो. मित्र हो, प्रदोष व्रत म्हणजे काय? प्रत्येक महिन्यात येणारी त्रयोदशी तिथी ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते, जिला आपण प्रदोष व्रत म्हणतो. शास्त्रानुसार Pradosh Kaalaat भगवान शंकर कैलास पर्वतावर सुवर्ण भवनात तांडव नृत्य करतात आणि सर्व देवी देवता त्यांची स्तुती करतात. म्हणूनच या कालात केलेली शिवपूजा अक्षय पुण्य देणारी ठरते. यंदा मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रदोष बुधवारी येत असल्यामुळे याला म्हणतात Budh Pradosh Vrat. बुध प्रदोष व्रताचे विशेष महत्त्व. श्रोते हो, प्रदोष व्रत ज्या दिवशी येते त्यानुसार त्याचं फल वेगवेगळं असतं. बुधवारी येणारा प्रदोष हा बुद्धी, ज्ञान, वाणी आणि प्रगतीचा कारक मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह हा शिक्षण, व्यापार, संवाद, निर्णय क्षमतेशी संबंधित आहे. ज्यांच्या कुंडलीत बुध कमकुवत आहे, ज्यांना अभ्यासात लक्ष लागत नाही, ज्यांचा व्यवसाय अडखळतोय किंवा जे सतत चुकीचे निर्णय घेतात, त्यांच्यासाठी बुध प्रदोष व्रत म्हणजे महादेवांनी दिलेलं वरदान आहे. या दिवशी मनापासून पूजा केल्याने मानसिक संभ्रम दूर होतो, आत्मविश्वास वाढतो, घरात सुखशांती नांदते, रखडलेली कामे मार्गी लागतात. मित्रांनो, पूजेचा शुभ मुहूर्त आहे बुधवार दिनांक 17 डिसेंबर 2025, तिथी मार्गशीर्ष शुक्ल त्रयोदशी. मित्र हो, प्रदोष पूजा ही नेहमी सूर्यास्ताच्या सुमारास केली जाते. सूर्यास्ताच्या आधी 45 मिनिटे आणि नंतर 45 मिनिटे हाच असतो Pradosh Kaal. मित्रांनो, शुभ पूजा वेळ आहे संध्याकाळी 5:40 ते रात्री 8 वाजेपर्यंत. या वेळेत केलेली पूजा अत्यंत फलदायी ठरते. मित्रांनो, पूजा विधी सकाळची तयारी. पहाटे स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. देवघरात दिवा लावून महादेवांसमोर व्रताचा संकल्प करा. शक्य असल्यास निर्जल उपवास, नाही जमल्यास फलाहार घ्या. संध्याकाळची मुख्य पूजा. प्रदोष कालापूर्वी हातपाय धुवून स्वच्छ व्हा. शिवलिंग किंवा महादेवाची मूर्ती स्थापन करा. सर्वप्रथम गणपती पूजन करा. शिवलिंगावर जलाभिषेक करा. शक्य असल्यास पंचामृत अभिषेक करा. बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. मित्र हो, बेलपत्र फाटलेले नसावे, देठ तुटलेला असावा. पांढरी फुले, धोत्र्याची फुले किंवा शमीपत्र अर्पण करा. चंदन धूप दीप करा. मुगाच्या डाळीचा नैवेद्य अर्पण करा. मित्र हो, बुध प्रदोष व्रताचे लाभ.
विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता वाढते, बुद्धी तीक्ष्ण होते, व्यवसायात नवीन संधी, आर्थिक स्थैर्य लाभते, संतती सुख, दाम्पत्यांना लाभ होतो, कर्जमुक्ती, आर्थिक अडचणी कमी होतात, वाणीदोष निवारण होतो, आत्मविश्वास वाढतो. सांगता कथा आणि मंत्र पूजेच्या शेवटी. प्रदोष व्रत कथा ऐका किंवा वाचा. महादेवांची आरती करा. झालेल्या चुकांसाठी क्षमा याचना करा. मंत्र जप 108 वेळा ओम नमः शिवाय किंवा ओम बुधाय नमः. श्रोते हो, भक्तीमध्ये अपार शक्ती आहे. जर तुम्ही हा बुध प्रदोष श्रद्धेने केलात तर महादेव नक्कीच तुमच्या जीवनातील अडचणी दूर करतील. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. व्हिडिओ लाईक करा, SV Marathi channel subscribe करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव. धन्यवाद.